अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता सुरुवात झाली आहे मार्गशीर्ष महिन्याची. मार्गशीर्ष गुरुवार जस्ट कालच होऊन गेला आणि आज पहिला मार्गशीर्ष शुक्रवार आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि शुक्रवार हे खूप फलदायी आणि खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे जर का आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आणि शुक्रवारी महालक्ष्मी मातेची पूजा केली तर नक्कीच आपल्या घरातल्या सगळ्या आर्थिक अडचणी, सगळ्या गोष्टी पूर्णपणे आपलं घर इतकं छान अगदी मस्त होईल, कारण आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. बघा, थोडे मोठे छोटे लहान त्रास होतच असतात, पण त्यामधनं, कारण अगदी आपल्याला अगदी रात्रीतनं श्रीमंत आपण होऊ शकत नाही, पण अगदी असे छोटे छोटे उपाय किंवा छोट्या छोट्या गोष्टी जर का आपण केल्या तर ह्यानी आपल्या घरातल्या कुलस्त्री आणि जर का ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर ह्यानी आपल्या घरालाही तेवढाच आनंद मिळतो, घरातही तेवढ्याच गोष्टी बदल होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या कुटुंबाला ह्याचा खूप फायदा होतो. तर त्यामुळे बघा, खूप महत्त्वाच्या अशा गोष्टी असतात. तर आपण आपण करतो आहे गुरुवारचे व्रत. बऱ्याचशा जणींचे शुक्रवारचे व्रत सुद्धा चालू आहे, वैभव लक्ष्मी व्रत सुद्धा चालू आहे. तर जर का तुमचे गुरुवार व्रत आणि शुक्रवार व्रत दोन्ही असतील तर आदल्या दिवशीची पूजा कधी उचलायची किंवा कधी विसर्जन करायची आणि दुसरी दुसऱ्या दिवशीची पूजा कधी मांडायची किंवा तीच पूजा ठेवून तुम्ही त्यावरच पूजा करू शकता का, अशा पद्धतीने बरेचसे प्रश्न होते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या नंतर नक्कीच मिळेल, कारण त्या व्हिडिओसाठी I think मला थोडा वेळ झाला आहे, कारण मी तो कालच शूट करणार होते पण काही कारणानिमित्ताने तो झाला नाही. पण त्याचे त्याचं उत्तर तुम्हाला लगेच मिळून जाईल, नक्कीच मिळून जाईल. त्यामुळे थोडी वाट बघा, तुम्हाला त्याचं आणि आणि असं मला वाटतं त्याचं मिळालंही असेल किंवा मी पोस्टही केला असेल या व्हिडिओच्या आधी, तर नक्कीच तुम्ही बघितला असेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, पण त्यासाठी त्याआधी महत्त्वाची गोष्ट, जर का तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर कराच करा. त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये तुम्ही माझा व्हिडिओ बघायला आलायत हे मला सांगण्यासाठी खाली अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लगेच आत्ताच व्हिडिओ बघता बघताच लिहून टाका, म्हणजे काय होईल मला लगेच कळेल की तुम्ही माझा व्हिडिओ बघताय. तर व्हिडिओ च्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचं नाम जप, स्वामींचं नामस्मरण करण्यात जी कुठली म्हणजे आपण म्हणतो ना, जो कुठला आनंद आहे तो बाकी कुठल्याच गोष्टीत नाही. त्यामुळे खाली कमेंटमध्ये लिहा, आपला नामस्मरण होत राहतं, आपलं नामजप होत राहतं आणि म्हणजे न कळत आपण स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत राहतो. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की वैभव लक्ष्मी व्रताची विधी काय आहे, व्रताचे नियम काय आहे, वैभव लक्ष्मी व्रत कधीपासून आपल्याला करायचे आहे. जर का तुम्ही सुरुवात करणार असाल तर, आणि तुमच्या आधीचे असेल तर त्याच्यावरचा व्हिडिओ तर येईलच लवकर. तर बघा, आजच्या मध्ये वैभव लक्ष्मी व्रताचे सर्व नियम काय आहे, विधी काय आहे, करण्याच्या आधी तुम्हाला काय गोष्टी जाणून घ्यायच्या आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न असा होता की वैभव लक्ष्मी व्रत जर का एखाद्याला सुरुवात करायचे असतील तर ते कधीपासून करावे. तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू, वैभव लक्ष्मी व्रत सुरू करण्यासाठी असा कुठलाही दिवस, असा कुठलाही महिना, म्हणजे दिवस नाही, असा कुठलाही महिना किंवा असा कुठलाही आठवडा असा ठरलेला नाहीये. कुठल्याही चांगल्या शुक्रवारी, एखाद्या चांगल्या शुभ शुक्रवारी, शुभ शुक्रवारी म्हणजे का म्हणतीये, त्या दिवशी अमावस्या पौर्णिमा असेल तर तो शुक्रवार टाळा, पण शुभ शुक्रवार, पौर्णिमा तरी एक एकंदरीत चालेल पण अमावस्या नको. पण शुभ शुक्रवार म्हणजे ज्या दिवशी आपल्या कॅलेंडरवर खाली लिहिलेले असतात बघा शुभ अशुभ दिवस, तर त्यातल्या एखाद्या चांगल्या शुक्रवारी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यात, माघ महिन्यात, चैत्र महिन्यात तो आणि ज्येष्ठ महिन्यात तुम्ही नक्कीच वैभव लक्ष्मीचे व्रत करू शकता, सुरुवात करू शकता. असं काही नाही, म्हणजे मी सांगते असा कुठलाही हे नाहीये, एखादा चांगला शुभ शुक्रवार घेऊन तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता. मार्गशीर्ष महिना तर बेस्ट आहे, बेस्ट म्हणजे बेस्ट आहे, कारण मार्गशीर्ष महिना असा आहे ज्या महिन्यात असं म्हटलेलं आहे, देवांनी त्यांना महालक्ष्मी मातेला विनंती केली होती की तुम्ही असा कुठला महिना एक बघा, म्हणजे असा कुठला महिना तुम्ही आम्हाला सांगा किंवा असा कुठ अशी कुठली वेळ तुम्ही सांगा ज्या वेळेस तुम्ही पृथ्वी भ्रमण करणार आहात आणि ज्या वेळेस तुम्ही पृथ्वीवरच्या लोकांवर आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद देणार आहात आणि त्यांचं त्यांना उन्नती मार्ग दाखवणार आहात. तर तो महिनाच मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार मानला गेलेला आहे आणि गुरुवारच नाही तर मार्गशीर्ष महिना पूर्णच खूप पवित्र आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातला शुक्रवार सुद्धा नक्कीच चालण्यासारखा आहे. आता बघा, वैभव लक्ष्मी व्रत हे तुम्ही उपवास करूनच केले पाहिजे का किंवा उपवास नाही केला तरीही चालेल का? तर हो, तुम्ही ह्या व्रतामध्ये कसं आहे, बरेचसे जण ज्यांना उपवास झेपत नाही, ज्यांना ऍसिडिटी होते, ज्यांना त्रास होतो, त्या लोकांनी उपवास न करता सकाळीच पूजा विधी मांडून घेतली, पूजा करून घेतली, आरती करून घेतली आणि नंतर तुम्ही फलाहार किंवा अगदी हलकं जेवण जेवलात आणि संध्याकाळी परत एकदा आरती वगैरे केली तर नक्कीच, म्हणजे अगदी खाता पिता सुद्धा तुम्ही हे उपवास करू शकता, हा जो व्रत आहे करू शकता. पण शक्यतो व्रत म्हटलं की उपवास ठेव ठेवावा लागतो. जर ठेवला तर अतिउत्तम, जर नाही ठेवला तर काही हरकत नाही. आपल्या जीवाला त्रास देऊन कुठलंही व्रत करून काही आपल्याला मिळणार नाही, कारण सगळं मन आहे ना आपलं त्या खाण्याकडे असतं आणि त्यावेळेस आपल्या आपली जी आत्मा असते ना ती तळतळ करत असते की मला काहीतरी खायचं, मला भूक लागली. पण त्यावेळेस तुमचा उपवास आहे म्हणून तुम्ही न कळत बळजबरीने तुमच्या मनाला थांबवत असता, तर ती भावना, ती श्रद्धा नाही, ते बळजबरीचा रामराम आहे, त्यामुळे ते अजिबात करू नका. त्याचबरोबर तुम्हाला आता व्रत कुठे करावे, हे व्रत तुमच्या घरात, स्वतःच्या घरात तुम्हाला करायचे आहे. जर तुम्ही अविवाहित असाल, तुमचं लग्न अजून झालं नसेल तर तुम्ही तुमच्या आईच्या घरीच हे व्रत करणार आहात.
जर का तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही तुमच्या सासरी सासू सासऱ्यांबरोबर राहत असेल तर तुम्ही तुमच्या सासरी किंवा तुम्हाला तिथेच करायचं आहे. आईच्या घरी हे व्रत केलेलं चालणार नाही, कारण आता जे आपलं घर असतं, जिथे आपण आपला संसार मांडतो, जिथे आपला संसार करतो, ते म्हणजे आपल्या नवऱ्याचं घर, आपल्या सासूच्या इथे किंवा आपल्या सासू सासरी किंवा आपल्या सासरी आपण म्हणू शकतो. बरं, तुमचे सा-, तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांबरोबर नसल राहत तर जिथे तुम्ही राहताय, तुम्ही तुमच्या नवऱ्या मुला बाळांबरोबर राहताय, तर त्या घरात तुम्हाला ते व्रत करायचं आहे आणि त्याच घरात तुम्हाला त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. त्यावेळेस तुम्ही कुठे गेला असेल असाल किंवा कुठे जायचं असेल तो व्रत सोडून द्या. त्या दिवशी उपवास अगदी नाही केला तरी चालेल, कारण उपवास करून तुम्ही पूजा करणार नाहीये तर काही असं कुठे लिहिलेलं नाहीये त्याच्यामध्ये की तुम्हाला त्या दिवशी उपवासच करायचा आहे. तो व्रत सोडून द्या. मासिक धर्म, सुतक वगैरेचे शुक्रवार सोडून द्या आणि पुढचे शुक्रवार तुम्ही पकडा जेव्हा उद्यापन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आत्ताच मी सांगितलं की मासिक धर्म, सुतक, मासिक धर्मात किंवा सुतकात हे व्रत करावे का, तर हे व्रत बघा, ज्याची इच्छा असेल त्यांनी व्रत करून दिवस घालवू शकतात, पण ज्या दिवशी काही करायचंच नाहीये, तुम्हाला पूजाच करायची नाहीये, तुम्हाला काहीच करायचे नाही, शक्यतो आपण नॉर्मल दिवाबत्ती पण करत नाही मासिक पाळी किंवा सुतकामध्ये, तर करायचंच नाही, तर त्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, तुम्ही तुमचं नॉर्मल जे रुटीन आहे ते करू शकता. या दिवशी असं काहीही बंधन नाहीये. त्यानंतर व्रताच्या दिवशी काय खायचे, आता आत्ताच सांगितलं, उपवास असेल तर फळं किंवा खिचडी वगैरे तुम्ही खाऊ शकता, साबुदाण्याची खिचडी वगैरे तुम्ही खाऊ शकता, फळं खाऊ शकता, चिवडा खाऊ शकता, वेफर्स वगैरे हे जास्ती नका खाऊ, कारण काय होतं ना, ऍसिडिटी होते तेलकट प्रमाणात, तेलकटनी तुम्हाला आवडत असेल तर खा, काही हरकत नाही, तुम्हाला ज्या तुमच्या शरीराला झेपतंय ते सगळं करा, काही हरकत नाहीये. कारण मी सांगते म्हणून तुम्ही नाही खाल्लं, मी सांगते म्हणून तुम्ही खाल्लं असं करू नका, तुमच्या शरीराला जे झेपेल ते तुम्ही करा. त्यानंतर उद्यापन कसे करायचे, तर उद्यापन करण्याच्यासाठी तुम्हाला बघा, आधी बांड पूजा कशी करायची, सुरुवात कशी करायची हे तुम्हाला मी सांगते. तर सुरुवात तुम्हाला पहिल्या शुक्रवारी ज्या दिवशी तुम्ही सकाळी व्यवस्थित आंघोळ वगैरे करून दिवसभर जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. सकाळीच उठल्या उठल्या जेव्हा तुमची देवपूजा करणार आहात तेव्हाच तुम्हाला कळस मांडायचा आहे. तांदूळ एक एक पाट घ्यायचा आहे, चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल कपडा किंवा पिवळा कपडा अंथरायचा आहे. एक तांदळाची ला रास करायची आहे, रासेवर तुम्हाला तांब्या ठेवायचा आहे, तांब्याचा तांब्या ठेवायचा आहे, त्यावर त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फुलं ना सुपारी आणि नाणं असं सगळं ठेवून त्या त्यावर तुम्हाला एक डिश ठेवायची आहे. ती डिश तुम्हाला तांदळाने भरायची आहे. त्या तांदळाच्या डिशवर तुम्हाला सोनं, चांदीचं नाणं किंवा जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल, एखादं सोनं, एखादं चांदीचं नाणं किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर चांदीची मूर्ती, जे काही असेल तुम्ही तिथं ठेवू शकता. शक्यतो सोन्याची पूजा केली जाते त्यामुळे सोनं तिथं ठेवणं गरजेचं आहे. नसेल तर चांदी, नसेल तर चांदीचं नाणं, नसेल तर एखादी चांदीची तुमची अलंकार किंवा एक रुपयाचं नाणं ठेवलं तरीही चालेल. व्यवस्थित त्याला महत्त्वाचं आहे लाल रंगाचं फूल. लाल रंगाचं फूल म्हणजे कमळाचं फूल फूल किंवा गुलाबाचं फूल तुम्हाला तिथे व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित ती जागा व्यवस्थित सुशोभित करून घ्यायची आहे. देवी लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे, पोथी ठेवायची आहे. तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ, श्रीयंत्र असेल तर ते पण ठेवा, कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्र सुद्धा ठेवा. त्याचबरोबर तुमच्याकडे कवड्या असतील तर कवड्या सुद्धा ठेवा. बघा, जे सगळं जे गुरुवारमध्ये करणार आहेत ना आपल्याला तेच सगळं इथे करायचं आहे. या सगळ्या गोष्टी नसल्या किंवा नाही ठेवल्या तरीही चालण्यासारखं आहे. मी माझ्या मी जे करते ते तुम्हाला मी सांगतेय. तर त्यानंतर तुम्हाला महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला दिवा, दीप, धूपबत्ती, उदबत्ती सगळं जे आहे ते सगळं लावून घ्यायचं आहे. रांगोळी काढायची आहे, दारात रांगोळी काढायची आहे, घरभर धूपदीप पसरवायचं आहे आणि त्यानंतर कथा वाचून घ्यायची आहे. कोणाला सकाळी वेळ असेल तर सकाळी कथा वाचा, वेळ नसेल संध्याकाळी कथा वाचा. संध्याकाळी सहाच्या आत कथा वाचून घ्या. त्यानंतर दिवाबत्ती करून सगळ्या घरभर धूपदीप करा, ज्याच्याने काय होतं तुमचं घरभर तो धूर केल्याने, धुपाचा धूर केल्याने सगळी नकारात्मकता ही बाहेर निघून जाते. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला आपल्या दाराबाहेर दिवा लावायचा आहे. तुम्ही एखादा पंती लावू शकता, रांगोळी मस्त तुमच्या इथे छान असली, फुलांनी सुशोभित रांगोळी पाहिजे, ते सगळं महत्त्वाचं आहे. आता हे सगळं आपल्याला दर शुक्रवारी करायचं आहे. जनरली आपण अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एक्कावन्न गुरुवार आपण करू शकतो. कमीपासून सुरुवात करा म्हणजे लवकर संपतील. अकरा किंवा एकवीस करा, एक्कावन्न म्हणजे वर्षभर जातं. आपल्या मासिक पाळी अडचण सुतकमुळे वर्षाचे दोन वर्ष पण होऊन जातात, त्यापेक्षा अकरा किंवा एकवीस कधीही चांगलं. त्यानंतर महत्त्वाचं आहे आता उद्यापन कसं करायचं. तर उद्यापनाच्या वेळेस तुम्हाला पूजा वगैरे सगळी तशीच करायची आहे, पण शेवटच्या दिवशी तुम्हाला नारळ फोडायचा आहे देवीला. देवीला जो आहे तो तुम्ही नारळ जो अर्पण करणार तिची ओटी भरायची आहे. ओटी भरल्यानंतर एक नारळ तिच्या समोर, ओटीचा नारळ वेगळा, त्याच्यानंतर तुम्हाला एक नारळ देवीचा फोडायचा आहे ॲज अ प्रसाद म्हणून सगळ्यांना. खिरीचा प्रसाद करायचा आहे. शेवयाची खीर असू शकते, बासुंदी खीर असू शकते, तांदळाची खीर शक्यतो करत नाही पण बरेचसे जण करतात, पण नका तांदळाची खीर नका करू, शेवयाची खीर शक्यतो मला सांगितलेली आहे, किंवा खव्याची खीर तुम्ही करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला त्या दिवशी पाच बायकांना, सात बायकांना, नऊ बायकांना, अकरा बायकांना बोलून महालक्ष्मीचे पुस्तक द्यायचे आहे, खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. जमलंच एखाद्या सवाष्णीला जेव घातलं तर अतिउत्तम, बायका नाही भेटल्या तर पाच मुली भेटल्या तरीही चालेल, पण शक्यतो सवाष्णी बायका असा तर पाहिजेलच. नाही कोणी येऊ शकलं तर एका एका बाईलाच तरी म्हणजे एखाद्या कोणत्या तरी बाईला घेऊन तुम्ही बोलून तिचं मा मानपान करा, तिची ओटी भरा, तिला ते पुस्तक द्या, एक तरी जणीला ते जा गेलं पाहिजे.
ते झाल्यावर किती व्रत करायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की अकरा एकवीस तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा वैभव लक्ष्मी व्रत जे आहे ते करायचं आहे. अगदी साधं सोपं व्रत आहे. मागच्या मला वाटतं एक मागच्या आठवड्यात मागच्या दोन तीन आठवड्यापूर्वी मी वैभव लक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची ती सुद्धा मी तुम्हाला दाखवली आहे. त्याचा व्हिडिओ जर का असेल तर मी आई बटनवर किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल तुम्हाला, तर नक्की जाऊन तुम्ही बघा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ, माहिती कशी वाटली हे नक्कीच मला सांगा. काही राहिलं असेल, काही चुकलं असेल तर माफ करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. प्रश्न नसतील तरी कमेंट करायची आहे श्री स्वामी समर्थ म्हणून, कारण आपल्या स्वामींचं नामजप हे सारखंच व्हायला पाहिजे, कारण स्वामींचं नाव घेतलं तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं, काळजी घ्या स्वतःची, असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.